कुस्ती कशी करावी याच्या सूचना दिलेल्या दोघांनाही. विक्रम गायकवाड मोहोळ तालुक्यातला ढोक बाबळगावचा पोरगा सर्वांना परिचित आहे. विक्रम हात वरती एकदा परत. आणि शुभम दुधाळ हा बामणी गावचा आहे.
कुस्ती चालू आहे त्याची, कुस्ती चालू आहे, नंतर फोन करायचा मग.
बाळासाहेब नाईक नवरे सोहाळे ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. श्रीपाद ढेकळे त्याचं नाव आहे.
आयला शिरप्याचा बॅकवरचा व्हिडिओ निघला नाही. काय टाकाय विषय करता ओरडलेला आला, मागचा आला, घरचा फोन आला लावूस तर टाकला
पंचाच्या निर्णयानुसार पैलवान श्रीपाद ढेकळे हा पैलवान विजय झालेला. सर्वांनी टाळ्या वाजवा.
पैसे.
शबास शुभम शुभम एक ओ हो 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 वाचलेला चकार कर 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 ती कुस्ती बघा. बाप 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 बाप. ओ हो हो ओ थांबणे त्या दोघांच्या रक्तात नाही. कालवा करू नका, कुस्ती बघा ती शुभम विरुद्ध विक्रम. खाली कोण आहे वर कोण आहे तुम्हाला कळणार नाही. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. कुस्ती बघा. विक्रम गायकवाडनं कब्जा घेतलेला आहे.
ओ बाप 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 शुभम दुधाळ धडाकेबाज मल्ल डीवायएसपी सुनील साळुंकेचा पटा खाली डंकी मारून वरती आला. टाळ्या तरी करा की टाळ्या. टाळ्या वाजायला कसली कंजूशी करता काय? जीएसटी लागते काय?